नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहे. यामध्ये आपण टरबूज आणि मिरची आंतरपीक घेतलेले आहे आणि मिरचीचे जी आहे ती बलराम म्हणून व्हरायटी आहे, ढोबळी जी फिकी असते, आपण ती खाण्यासाठी घेत असतो, ती घेतलेली आहे आणि त्यानंतर टरबूज घेतलेला आहे. टरबूज साधारणपणे टरबूजची जी व्हरायटी आहे ती मॅक्स व्हरायटी आहे आणि जो चालू हा प्लॉट जो आहे एक साधारणपणे 36 ते 38 दिवसाचा झालेला आहे. आता यामध्ये म्हणजे एक साधारणपणे एक महिना ते सव्वा महिन्याच्या आसपास प्लॉटमध्ये काय अडचणी येत असतात याविषयी आज आपण चर्चा करणार आहे. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला या प्लॉटमध्ये जी कळी जी आहे ती सेटिंग होत आहे. आता प्लॉटमध्ये जर बघू शकता तुम्ही, एकदम चांगल्या प्रकारे आता प्लॉटला कळी लागलेली आहे आणि ती सेटिंग होत आहे. तर ही कळी चांगल्या प्रकारे सेट होण्यासाठी आपल्याला ड्रीपमधून काय दिलं पाहिजे? एक साधारणपणे 1 एकर क्षेत्रासाठी आपल्याला कॅल्शियम नायट्रेट आपल्याला एक 4 ते 5 किलोपर्यंत द्यायचं आहे. त्यासोबत 500 ग्रॅम ते 1 किलोपर्यंत आपल्याला बोरॉन द्यायचं आहे. त्यासोबत वरतून आपल्याला चिलेटेड कॅल्शियम 1 लिटर पाण्यासाठी 1 ते 1.25 ग्रॅम घ्यायचं आहे. त्यानंतर चिलेटेड बोरॉन आपल्याला त्यामध्ये 1 ते 1.25 ग्रॅमने आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यामध्ये बायोस्टॉमलंड आपल्याला घ्यायचं आहे. हे तिन्ही औषधं एकत्र करून आपल्याला वरतून फवारणी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ड्रीपमधून 13 आपले हे कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन द्यायचं आहे. त्यासोबत तुम्ही साधारणपणे 1 एकर क्षेत्रासाठी 13-0-45 आपण 4 ते 5 किलोपर्यंत पण देऊ शकता. हे केल्याने आपल्या प्लॉटमधील कळी सेटिंग वगैरे एकदम चांगल्या प्रकारे होणार आहे आणि त्यानंतर जे आहे प्लॉटची कंडिशन ती एकदम चांगल्या प्रकारे राहणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, या स्टेजमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचा स्ट्रॉंगमधलं केमिकल जायला नको, कारण की जेव्हा परागीभवन होत असतं, टरबूज पिकाला परागीभवन होण्यासाठी मधमाशीची आवश्यकता लागत असते. तर मधमाशी अशा वेळेला आपल्या प्लॉटमधून कुठे दूर जाऊ नये किंवा मग त्याचं कमतरता भासावू नये, त्यासाठी आपल्याला या पिरियडमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचं केमिकल स्ट्रॉंग जरी घेतलं आपण तर आपल्या प्लॉटमध्ये आपली सेटिंग कमी प्रमाणात होऊ शकते. शेतकरी मित्रांनो, साधारणपणे आपण या व्हिडिओमध्ये चर्चा केली की 30 ते 40 दिवसाच्या आसपास प्लॉटमध्ये आपण कळी सेटिंग होण्यासाठी काय केलं पाहिजे याविषयी आपण चर्चा केली. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.